धनगर आरक्षणावरून खुद्द विधानसभा उपाध्यक्ष मैदानात, राज्य सरकारविरोधात करणार बेमुदत धरणे आंदोलन. राज्यात मराठा आणि ओबीसी आरक्षणासाठी आंदोलन सुरू असताना धनगर आरक्षणावरून आदिवासी समाज आक्रमक झालाय आणि त्यातच मुख्यमंत्री eknathshinde यांनी धनगर समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश करण्याचा शब्द दिलाय आणि यानंतर धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर विधानसभा उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादी ajitpawar गटाचे आमदार नरहरी झिरवाळ यांनी हे चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. नरहरी झिरवाळ यांनी धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या प्रवर्गातून आरक्षण देण्याचा आपला स्पष्ट विरोध दर्शवलेला आहे. राज्य सरकारने धनगर समाजाला अनुसूचित जमात या प्रवर्गातून आरक्षण देण्याचा शासन अध्यादेश काढला तर राज्यातील 60 ते 65 आमदार राजीनामा देतील असा निर्वाणीचा इशारा नरहरी झिरवाळ यांनी काही दिवसांपूर्वी दिला होता. त्यानंतर आता सोमवारपासून मंत्रालयासमोर असलेल्या गांधी पुतळ्याजवळ नरहरी झिरवाळ हे बेमुदत धरणे आंदोलन करणार आहेत. सरकारने धनगर समाजाला आदिवासीतून आरक्षण देण्याचा GR काढण्याची भूमिका मागे घ्यावी ही प्रमुख मागणी त्यांनी केली आहे. या मागणीसाठी नरहरी झिरवाळ यांच्यासह आदिवासी आमदार देखील गेल्या काही दिवसांपासून आक्रमक झाले आहेत.
मुख्यमंत्री महोदयांनी अशी खात्री दिली होती का 15 तारखेपर्यंत आपण भरती करू, परंतु तसं कुठल्याच प्रकारची काही कार्यवाही झालेली नाही. त्या दृष्टीनं आणि धनगरांचं जे काही घुसखोरी आहे का आम्ही आदिवासी आहोत म्हणून आम्हाला आदिवासींमध्येच घ्या अशा पद्धतीनं जे राज्यभरात चर्चा सुरू आहेत, काही कायदा करण्याच्या संदर्भातलं ड्राफ्टिंग झालं आहे, ह्या विरोधात आम्ही एक बैठक घेऊन सगळे राज्यातले आमदार, संघटनांचे प्रतिनिधी आणि सिनियर आपले पिचड साहेब, मंत्री महोदय गावित साहेब, खासदार, माजी खासदार हिनाताई गावित असे सर्व लोकांनी एक बैठक 23 तारखेला केली आणि त्यानंतर आम्ही सांगितलं तर आम्हाला मुख्यमंत्र्यांनी 1-2 दिवसात वेळ देतो, परंतु तशी वेळ आत्तापर्यंतही मिळाली नाही. आणि म्हणून जवळपास 200-250 मुलं मुली आजही मुंबईमध्ये माझं जे निवासस्थान आहे सुरुची, त्या सुरुची तिथं राहून आणि ती मुलं गावी जायला तयारच होत नाहीत. जोपर्यंत आमचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही अशा पद्धतीची तिथं भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. आणि म्हणून मी परवा मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय दोन्ही, आदिवासी विकास मंत्री आणि आदिवासी विभागाचे सेक्रेटरी, तसंच चीफ सेक्रेटरी सौनिक मॅडम यांना सगळ्यांना एक निवेदन दिलं आणि 30 तारखेपासनं आम्ही आमदार त्या ठिकाणी मंत्रालयाच्या समोर धरणे आंदोलन करणार आहोत. तर मी सर्व महाराष्ट्रातील आदिवासी संघटनांच्या किंवा आदिवासी तरुणांना विनंती करेल की आपण सुद्धा बऱ्याच ठिकाणाहून फोन करता, आम्ही आंदोलन करतो, आम्ही आंदोलन करतो, तर आंदोलनं करा, फक्त शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी आपण सरकारच्या निदर्शनास आणून देऊन पेसा भरती आणि धनगरांची घुसखोरी थांबवावी या दृष्टीनं आम्ही आंदोलन करतोय.
Bureau report, SBN Marathi, Nashik.